श्रोते हो, आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर चारोळीकडे वळूया. खरी किंमत या शीर्षकाखाली हेमज्योती या नावाने मॅडम लिहित आहेत. ज्योती जयवंतराव आळंदकर मॅडम यांनी लातूर येथून लिहिलंय. हेमज्योती या नावाने ज्योती जयवंतराव आळंदकर मॅडम लिहित आहेत लातूर येथून की खरं पाहिलं तर खरी किंमत कधी नसतेच हो पैशा. खरं पाहिलं तर खरी किंमत कधी नसतेच हो पैशाला, ती तर असते पैशासाठी केलेल्या आपल्या अपार कष्टाला, ती तर असते पैशासाठी केलेल्या आपल्या अपार कष्टाला. तर कष्ट आणि पैसा, कष्टाने मिळालेला पैसा याची किंमत मॅडमनी त्यांच्या या रचनेमध्ये शब्दबद्ध केलेली होती. आणि खूप वेळा पैसे पाहिले जातात, त्या पैशाच्या पाठीमागं कष्ट किती होते हे कोणी पाहत नाही. एखादा व्यक्ती श्रीमंत आहे हे आपल्याला दिसतं, परंतु ते श्रीमंत होण्यासाठी त्या व्यक्तीनं जागवलेल्या रात्री कोणाला माहीत नसतात, त्याने केलेला संघर्ष माहीत नसतो, त्याने पोटात अन्नपाणी न घालता तो रात्रंदिवस मेहनत करत होता ही गोष्ट कोणाला कळत नाही. त्यामुळं त्या कष्टाची कदर केली पाहिजे. एखादी व्यक्ती एखाद्या समोरच्या व्यक्तीला काही गोष्टी देत असेल, प्रेम देत असेल, आनंद देत असेल, पैसा देत असेल, गिफ्ट देत असेल, तर काय दिलं हे महत्त्वाचं नाही, ते देण्याच्या पाठीमागची भावना आणि त्या पाठीमागचे कष्ट हे जे आहेत ते अनमोल असतात. त्यामुळं त्याला खरी किंमत असते. ती खरी किंमत मॅडमच्या या सुंदर अशा चारोळीमध्ये होती. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये बलराज संघई सरांनी लिहिलंय छत्रपती संभाजीनगर येथून. बलराज संघई सर लिहित आहेत छत्रपती संभाजीनगर येथून शब्द शीर्षकाखाली की माझ्या शब्दांच्या सोबत तुझेही काही शब्द आले. वाह, माझ्या शब्दांच्या सोबत तुझेही काही शब्द आले. काही वेळ शब्द सहजच शब्दांच्या सोबत राहिले, काही वेळ शब्द सहजच शब्दांच्या सोबत राहिले. वाह, खरंच खूप वेगळ्या पद्धतीची सरांची ही सुंदर अशी चारोळी होती की माझ्या शब्दासोबत तुझे काही शब्द आले आणि काही वेळ सहजच ते सुद्धा शब्दांच्या सोबत राहिले. म्हणजे शब्दांनी शब्दांची केलेली सोबत सरांनी शब्दबद्ध केलेली होती. सुंदर अशी चारोळी होती. आणि पुढच्या चारोळीमध्ये महेश दुर्वे सरांनी लिहिलंय मुलुंड मुंबई येथून. महेश दुर्वे सर लिहित आहेत मुलुंड मुंबई येथून. सरांनी लिहिलंय की देवा तुझे दारी उभा भिक्षे करी, हाती कटोरी घेऊन या. वाह, देवा तुझे दारी उभा भिक्षे करी, हाती कटोरी घेऊन या. सुखशांती देवा, सुखशांती देवा वाढ बिगी बिगी.
सुख शांती देवा वाढ बिगी बिगी, भूक त्याची लागी, भूक त्याची लागी, पोटात बा पोटात बा. वाह, तर खूप अप्रतिम सुंदर भक्तिमय अशी रचना होती की देवा तुझ्या दारामध्ये भिक्षेकरी उभा आहे, हातामध्ये कटोरा घेऊन, आणि त्याला काय पाहिजे दान, तर सुख शांती पाहिजे, ती दे, पटकन दे, कारण त्याला त्या सुख शांतीची जी आहे ती भूक लागलेली आहे. आणि खरं आहे की सध्याच्या काळामध्ये पैसा सगळ्याकडे आहे, प्रसिद्धी आहे, आणि सुख आणि समाधान यातलं अंतर जेव्हा आपल्याला कळेल तेव्हा जीवन हे सुखी होईल. कारण सुख हे मांडण्यावर आहे आणि समाधान ही जी अशी गोष्ट आहे ही समाधानसुद्धा मांडण्यावर आहे, परंतु समाधानाच्या बाबतीमध्ये माणूस हा समजूतदार बनतो आणि सुखाच्या बाबतीमध्ये कोणाला कशामध्ये कोणाला कशामध्ये सुख असतं, कोणाला महागड्या वस्तूंमध्ये सुख असतं, कोणाला वेगवेगळे गोष्टी असतात, जसं की कोणाला काय आवडतं कोणाला काय आवडतं आणि त्यामुळं त्याला सुख मिळतं. परंतु प्रश्न हा समाधानाचा असतो की त्या गोष्टी असूनसुद्धा त्याचा उपभोग आपल्याला घेता येतोय का, त्या गोष्टींचं समाधान आपल्याला लाभतंय का, ते आपल्याकडे आहेत पण त्याचा उपभोग आपण घेऊ शकतो का. तर सुख आणि समाधान, सुख आणि शांती याचं दान दे. तुझ्या दारी हा भिक्षेकरी जो आहे तो हाती कटोरी घेऊन सुख शांतीचं दान मागण्यासाठी उभा आहे, असं देवाला प्रार्थना करणारी सरांची खूप सुंदर अशी ही रचना होती. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये उपेंद्र रोहनकर सरांनी लिहिले गडचिरोली येथून. उपेंद्र रोहनकर सर लिहित आहेत गडचिरोली येथून, पावसा क्रूर वागू नकोस, कट्टी घ्यायला भाग पाडू नकोस. पावसा क्रूर वागू नकोस, कट्टी घ्यायला भाग पाडू नकोस, कधी नादान कधी समंजस असा तू मला हवा असतोस. कधी नादान कधी समंजस असा तू मला हवा असतोस. आणि अगदी खरं आहे की पाऊस कधी क्रूर होतो, निष्ठुर होतो, अनेकांचे बळी घेतो, तर कुठं कुठं अगदी थेंबा थेंबाला तरसायला लावतो. तर पावसाचे ही विविध रूपं आणि पावसाला तू क्रूर वागू नको आणि तू नकोस आहेत इथपर्यंत म्हणण्याची वेळ येऊ देऊ नकोस, असे भाव मांडणारी सरांची ही चारोळी. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये हृदय जॉकी या नावाने सर लिहितात श्री अमरदीप सुनंदा पंढरीनाथ मखामले तथा दादासाहेब सरांनी लिहिले छंदोगामात्य आंतरराष्ट्रीय मंच सन्मान. हृदय जॉकी या नावाने श्री अमरदीप सुनंदा पंढरीनाथ मखामले तथा दादासाहेब सर लिहितात छंदोगामात्य आंतरराष्ट्रीय मंच सन्मान येथून सरांनी लिहिले की काय दशा ही आज सामाजिक माध्यमांची, काय दशा ही आज सामाजिक माध्यमांची, आटला का तो कळवळा कुठाय ती धुरा, आटला का तो कळवळा कुठाय ती धुरा, गर्दी ओसरली का अग्रेसर दर्दी साधकांची, गर्दी ओसरली का अग्रेसर दर्दी साधकांची, खुंटला तो वसा जागवा अजरामर करा, खुंटला तो वसा जागवा अजरामर करा. म्हणजेच जी समाज माध्यम आहेत त्या समाज माध्यमांनी समाजामध्ये घडणाऱ्या या वाईट घटनांना प्राथमिकता दिली पाहिजे, त्यांनी त्याच्यावर प्रहार केला पाहिजे, त्या दोषींना कठोरात कठोर शिक्षा होण्यासाठी दबाव निर्माण केला पाहिजे, असे भाव मांडणारी सरांनी ही खूप सुंदर असे भाव जे आहेत ते या रचनेमध्ये मांडलेले आहेत. आणि सामाजिक माध्यमांवर अश्लीलता जास्त दाखवली जात आहे, तो खेळ बंद झाला पाहिजे, ती विकृती जी आहे ती त्यामुळे जन्माला येणार नाही, चिमुकल्यांवर होणारे जे बलात्कार आहेत ते थांबतील आणि ह्या सर्व गोष्टीला जे समाज माध्यमांवर अश्लीलता पसरत आहे त्या गोष्टी जबाबदार आहेत असे भाव सरांना या चारोळीच्या माध्यमातून मांड मांडायचे होते. सरांनी अप्रतिमरित्या ते मांडलेले आहेत. आणि याबरोबरच आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर अशा चारोळीकडे वळतोय, ज्यामध्ये सौ मीना उपासनी मॅडम लिहित आहेत निगडी प्राधिकरण पुणे इथून. सौ मीना उपासनी मॅडम यांनी निगडी प्राधिकरण पुणे इथून लिहिले यशस्वी भव या शीर्षकाखाली. यशस्वी भव या शीर्षकाखाली मॅडम लिहित आहेत की शुभेच्छांच्या वर्षावात चिंब करते तुला, तुझ्या उज्ज्वल यशाने आनंदी कर मला. शुभेच्छांच्या वर्षावात चिंब करते तुला, तुझ्या उज्ज्वल यशाने आनंदी कर मला. अथक प्रयत्नांसवे दृढ निश्चयही हवा. वाह, अथक प्रयत्नांसवे दृढ निश्चयही हवा, सुख समृद्धी यश कीर्ती सदैव लाभो तुला. सुख समृद्धी यश कीर्ती सदैव लाभो तुला, सदैव लाभो तुला. तर एक आशिष देणारी यशस्वी भव या शीर्षकाखालील मॅडमची ही अप्रतिम शब्दांकन असलेली रचना होती आणि त्यामधील सर्वात सुंदर जे वाक्य होती ती म्हणजे अथक प्रयत्नांसवे दृढ निश्चयही हवा. खूप लोक हे प्रयत्न करत असतात पण ते सातत्य ठेवत नाहीत, ते दृढनिश्चयी नसतात, ते आपल्या ध्येयाप्रती आपल्या लक्ष्याप्रती जागरूक नसतात. ते प्रयत्न करतात पण मधून अधून सोडून देतात. त्यामुळं फक्त प्रयत्न नाही तर दृढ निश्चयसुद्धा असला पाहिजे असे भाव मॅडमनी त्यांच्या या सुंदर अशा रचनेमध्ये मांडलेले होते. आणि याबरोबरच पुढच्या एका सुंदर चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये पूजा गायकवाड मॅडम यांनी लिहिले नागपूर येथून. पूजा गायकवाड मॅडम लिहित आहेत नागपूर येथून की असंख्य वळण जीवनात वळणा वळणावर दडलंय रहस्य. आणि अगदी खरं आहे की असंख्य वळणं जीवनात वळणा वळणावर दडलंय रहस्य, काहूर भरलं अफाट मनात, काहूर भरलं अफाट मनात, दुःखांचे अश्रू आणि सुखाचे हास्य, दुःखांचे अश्रू आणि सुखाचे हास्य. आणि अगदी खरं आहे की जीवन हे वेगवेगळी वळणं घेतं आणि वेगवेगळ्या वळणावर वेगवेगळी रहस्य जे आहेत ते आपल्याला बघायला मिळतात. मनामध्ये काहूर भरतं, कधी दुःखाचे अश्रू येतात तर कधी सुखाचं हास्य जे आहे ते आपल्या चेहऱ्यावर उमटतं. तर असा हा जीवनाचा प्रवास, असं हे जीवन, आणि त्याला मॅडमनी अप्रतिमरित्या शब्दबद्ध केलेलं होतं. श्रोते हो, जीवन हे सुखदुःखांनी भरलेलं आहे. प्रत्येक वळणावरचं रहस्य आपल्याला माहीत नाही, परंतु जे समोर येईल त्याच्याशी ॲडजस्ट करून, संकटांना भिडून, त्याच्याशी लढून, दुःखांवर मात करून, अडचणीतून सुखद पळवाट काढून आपल्याला जीव जीवन हे आनंदात जगायचं असतं. त्या अनुषंगाची ही अप्रतिम अशी चारोळी. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये हेमलता देशपांडे मॅडम लिहित आहेत पुणे येथून. हेमलता देशपांडे मॅडम यांनी पुणे येथून लिहिले द्विधा या शीर्षकाखाली. द्विधा या शीर्षकाखाली मॅडम लिहित आहेत की माझंच माझ्याशी पटत नाही, इतरांशी काय पटेल. माझंच माझ्याशी पटत नाही, इतरांशी काय पटेल. मला पटवणारं मन कुठे बरे भेटेल, मला पटवणारं मन कुठे बरं भेटेल. तर द्विधा अवस्था मनाची जी जेव्हा होते तेव्हा मनामध्ये जे भाव उमटतात ते भाव मॅडमनी शब्दबद्ध केलेलं होतं. खूप वेळा आपलं स्वतःशी भांडण होतं, खूप वेळा आपल्याला आपलंच पटत नाही, परंतु जसं की मॅडमनी म्हटलंय की त्यावेळी कोणीतरी समजून घेणं गरजेचं असतं. मनाची ती द्विधा अवस्था जी असते ती समजून घेणं गरजेचं असतं, शांत करणं गरजेचं असतं. आणि त्यावेळी नेमके आपण एकटे असतो, त्यामुळं मनामध्ये अशा प्रकारचे जे आहेत ते भाव निर्माण होतात. प्रत्येकाच्या मनामनातले जे भाव आहेत ते मॅडमनी शब्दबद्ध केलेले होते. आणि पुढच्या एका चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये सौ उर्मिला विशाल कहाणे मॅडम लिहित आहेत राजगुरुनगर पुणे येथून. सौ उर्मिला विशाल कहाणे मॅडम यांनी राजगुरुनगर पुणे येथून लिहिलंय. त्यांनी सुंदर अशा चारोळीमध्ये कधी न लागता थांग, कधी न लागता थांग या शीर्षकाखाली मॅडम लिहित आहेत की कधी न लागतो थांग, कधी न लागतो थांग या डोळ्याचा त्या डोळ्यास, कधी न लागतो थांग या डोळ्याचा त्या डोळ्यास, बघावे लागते आरशात तेव्हाच जाणीव होते मनास, बघावे लागते आरशात तेव्हाच जाणीव होते मनात. आणि अगदी खरं आहे की या डोळ्याचा त्या डोळ्याला थांग पत्ता नसतो. आणि आपल्याला जर का बघायचं असेल आपल्या डोळ्यातले भाव तर आपल्याला आरशामध्ये पाहावे लागतात. खूप अप्रतिम सुंदर अशी ही चारोळी होती. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये सौ अनुपमा नरेश पाटील मॅडम लिहित आहेत ठाणे येथून. सौ अनुपमा नरेश पाटील मॅडम यांनी ठाणे येथून लिहिले मनाचे सौंदर्य या शीर्षकाखाली की शरीर सौंदर्य ना कायमस्वरूपी सुविचार देतात मनाला उभारी.
शरीर सौंदर्य ना कायमस्वरूपी, सुविचार देतात मनाला उभारी, मनाचे सौंदर्य घडविते जीवन. वाह, मनाचे सौंदर्य घडविते जीवन. मानवा बन सुसंस्कृत सुविचारी, मानवा बन सुसंस्कृत सुविचारी, सुसंस्कृत सुविचारी. आणि अगदी खरं आहे की शरीर सौंदर्य हे कायमस्वरूपी नाही, परंतु मनाचं सौंदर्य जे आहे ते चांगले विचार देतं. मन चांगलं असेल तर विचारसुद्धा चांगले येतात. आणि जसं मॅडमनी म्हटले की मनाचं सौंदर्य हेच जीवन घडवतं. तुमचं जीवन दुःखी बनवायचं आहे का सुखी बनवायचं आहे हे त्या मनाच्या सौंदर्यावर अवलंबून असतं. त्यासाठी मनाला सुसंस्कृत आणि सुविचारी बनवणं हे खूप गरजेचं आहे, असा संदेश मॅडमच्या या रचनेमध्ये होता. आणि पुढच्या एका रचनेमध्ये प्राजक्ता अग्रेसर जोशी मॅडम यांनी जळगाव येथून लिहिले. प्राजक्ता अग्रेसर जोशी मॅडम लिहित आहेत जळगाव येथून की कवेतलं भरून आलेलं आभाळ ही व्यर्थ गडगडाट करणाऱ्या मेघासम वाटतं. कवेतलं भरून आलेलं आभाळ ही व्यर्थ गडगडाट करणाऱ्या मेघासम वाटतं. कळकळीने काळजीपोटी बरसणं, कळकळीने काळजीपोटी बरसणं केवळ दूरदेशीच्या मेघाच्या डोळ्यातच दाटतं, केवळ दूरदेशीच्या मेघाच्या डोळ्यातच दाटतं. वाह वाह. कवेतलं भरून आलेलं आभाळ ही व्यर्थ गडगडाट करणाऱ्या मेघासम वाटतं. कळकळीने काळजीपोटी बरसणं केवळ दूरदेशीच्या मेघाच्या डोळ्यातच दाटतं, डोळ्यातच दाटतं. कारण कवेतलं जे आभाळ असतं, भरून आलेलं आभाळ, ते व्यर्थ गडगडाट करणाऱ्या मेघासारखं वाटतं. म्हणजे गडगडाट आहे, भरून आलेला आभाळ आहे, परंतु काळजीपोटी बरसणारं जे आभाळ असतं ते दूरदेशीच्या मेघाच्या डोळ्यात सुद्धा दाटतं. म्हणजे काळजीपोटी बरसणारं जे आहे ते आभाळ असलं पाहिजे. असं सुंदर असं शब्दांकन मॅडमच्या या रचनेमध्ये होतं. आणि पुढच्या एका रचनेमध्ये आसावरी कुलकर्णी मॅडम लिहित आहेत ठाणे पश्चिम येथून. आसावरी कुलकर्णी मॅडम यांनी ठाणे पश्चिम येथून लिहिलंय शब्द या शीर्षकाखाली की जुळूनी यावे शब्द ऐसे आणि आठवावे आपल आपलेसे कोणी. जुळूनी यावे शब्द ऐसे आणि आठवावे आपलेसे कोणी. जपत जावे शब्द ऐसे, जपत जावे शब्द ऐसे आणि मोहरावे आपलेसे कोणी, आणि मोहरावे आपलेसे कोणी. वाह वाह. आणि खरं आहे की शब्दांची जुळणी अशी व्हावी की कोणीतरी आपलं आठवावं. आणि ते शब्द कसे असावे, शब्द कसे जपावे की शब्द असे जपत जावे की आपल्या शब्दांनी कोणीतरी मोहरलं पाहिजे, आपल्या शब्दांनी वेदना नाही झाल्या पाहिजेत, आपल्या शब्दांना कोणीतरी फुललं पाहिजे, मोहरलं पाहिजे, असे शब्द असले पाहिजे. तर शब्दांची महती मॅडमनी खूप अप्रतिम सुंदररित्या सांगितलेली आहे. आणि श्रोते हो, तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम ऐकत आहात आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये माझ्यासोबत म्हणजेच आर जे कैलाससोबत. आनंदी रहा, आनंद लुटा.